स्वागत करतो. पाहूयात उद्या मार्केट कशा पद्धतीने कामकाज करू शकतं. त्या अगोदर आपण काल काय चर्चा केलेली होती. काल ज्या पद्धतीने शुक्रवारची रेड कॅन्डल बनली होती त्यानंतर महत्त्वाचा दिवस आज असू शकतो याविषयी आपली चर्चा झालेली होती आणि हेही सांगितलेलं होतं की जर मार्केटमध्ये एक राईज येतो किंवा गॅपअपविषयी चर्चा केलेली होती, जर थोडं कमी गॅपअप होतं किंवा फ्लॅट ओपनिंग होतं किंवा मोठं गॅपअप होतं याविषयी चर्चा केली होती. जर मार्केट या रेंजमध्ये आठशे साठ ही रेंज आहे याविषयी खूप वेळा आपलं डिस्कशन झालेलं आहे, तिथे येते तर एक सेल साईडचा ट्रेड तुम्ही प्लॅन करू शकता किंवा अवॉइड करू शकता हेही सांगितलं होतं आणि त्यानंतर एक चांगला ड्रॉप आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हां, सकाळी सुरुवातीला ज्या पद्धतीने कामकाज गेले काही दिवस चालले ना तसं मार्केटने वोलेटाईल होण्याचा प्रयत्न केला. दोन तीन वेळेस अगदी सातशे टच करत होतो, पुन्हा आठशेच्या आसपास, पुन्हा सातशे, हे दोन ते तीन वेळा मार्केटमध्ये पाहायला मिळालेलं आहे. इथे थोडं एखाद दुसरा एस एल जाण्याची शक्यता होती, गेलंही असेल काही हरकत नाही. गेल्या काही दिवसापासून मार्केट याच पद्धतीने बिहेव करत आहे, म्हणून वेळोवेळी हे सांगितलं जाते की एकतर क्वांटिटी कमी करा, ट्रेड कमी करा आणि तुमचं जे काही प्रॉफिट असेल ना तो ठरवा, एस एल ट्रेल करायची सवय लावून घ्या. हे अजून एक महिना पाहायला मिळू शकतं. सध्या तरी एफ आयज वगैरे सुट्टीवरती आहेत, बाकीचे बरेचसे आहेत, नाताळची सुट्टी आहे, हे या गोष्टी आहेत. परत आपल्याला मे बी जानेवारी सेकंड वीकपासून एक क्लिअर डिरेक्शन आपल्याला मिळू शकते. ते त्यावेळेस का तर प्री बजेट रॅली ज्याला आपण म्हणतो ना ती सुरू होऊ शकते. म्हणून तोपर्यंत थोडं सावध, कारण का आपल्या वीकली एक्सपायरी बंद झालेले आहे, त्याचाही इम्पॅक्ट आपण पाहतोय. नेक्स्ट मंथमध्ये आपल्याला पुन्हा जे वाढलेले लॉट साईज आहेत ना त्याला टॅकल करायचं आहे. विशेष म्हणजे आता उद्या आहे बँक निफ्टीची एक्सपायरी, लक्षात घ्या. उद्या काय आहे बँक निफ्टीची मंथली एक्सपायरी, वीकली एक्सपायरी तर बंद झालेली आहे, ती बुधवारी होती, इथून पाठीमागे बुधवारची असायची, म्हणून ही एक्सपायरी बुधवारी असणार आहे. बुधवारी सुट्टी आल्यामुळे उद्या आपल्याला एक्सपायरी आहे. पण आता नेक्स्ट एक्सपायरीपासून काय ठरलेलं आहे की ही जी बुधवारची एक्सपायरी आहे ना ती सुद्धा आता गुरुवारी होणार आहे. म्हणजे सेपरेट जी एक्सपायरी आहे ना बँक निफ्टी आणि निफ्टीची ही आता शक्यतो लास्ट टाईम आहे. एकदा क कन्फर्म करा की जानेवारी आहे की फेब्रुवारी, परंतु <coughs> हे बंद होऊन एकाच दिवशी जे काही एन एस सी आहेत त्या सगळ्यांच्या, मिड कॅप असेल, फिन निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल आणि निफ्टी असेल, आणि जे बी एस सीच्या आहेत त्या एका दिवशी होणार आहेत. मग त्याचाही थोडंफार आता सगळ्या गो गोष्टी ॲडजस्ट करणं, तुमच्या स्ट्रॅटजी ॲडजस्ट करणं याच्यामध्ये दहा पंधरा दिवस जाणार आहेत. तुमच्या ज्या जुन्या स्ट्रॅटजी असतील ना त्यावरती थोडे झटके सध्याला सगळ्यांनाच मिळत आहेत, तुम्हालाच एकट्याला मिळतात अशातला भाग नाही आहे, कारण का त्याच्यामध्ये थोडेफार डायनॅमिक्स चेंज झालेले आहेत. आता उद्या कशा पद्धतीने आपण कामकाज करू शकतो ते पाहूयात. आज आशा आहे तुम्हाला चांगला प्रॉफिट नसेल झाला तर जे काही पाठीमागे झालेलं आहे मोठ्या लॉसला नक्कीच सामोरं जावं लागलं नसणार आहे, खास करून <clears throat> निफ्टीमध्ये. आता महत्त्वाचं काय आहे, काल आपण अगोदर कालची जी काही डेली कॅन्डल आहे ना आणि आजची एक डेली कॅन्डल यांच्या अनुसार आपल्याला काय पाहायला मिळते पहा. एक हॉल्ट कॅन्डल जे म्हणू शकतो ना आपण त्या पद्धतीची कॅन्डल बनलेली, म्हणजे ही कॅन्डल काहीही डिसाइडिंग कॅन्डल नाही आहे की मार्केट वरती जाऊ शकतं किंवा मार्केट खाली जाऊ शकतं. कदाचित इथे मार्केट थोड्या वेळ थांब थांबून हे वरती जाऊ शकतं. या कॅन्डलला एक फॉर्मेशन आहे, बुलिश हरामी पॅटर्न जो आहे ना त्या पद्धतीचं फॉर्मेशन सध्याला आपल्याला बनताना पाहायला मिळालेलं आहे. पण जर हा फॉल कंटिन्यू व्हायचा असेल ना तर उद्या हा लो ब्रेक करावा लागेल मार्केटला आणि मग त्यानंतर हा फॉल कंटिन्यू होईल. आणि जर हे रिव्हर्सल असेल, पहा रिव्हर्सलचं साईन तुम्हाला कधी येणार आहे, मार्केट एकतर एक छोटं मोठं का होईना परंतु उद्या गॅप अप ओपनिंग पाहायला मिळायला पाहिजे आणि त्यानंतर हा जो हाय आहे ना तो ब्रेक झाला की याचा अर्थ असा आहे म्हणजे seventy to eighty percent surety तुम्ही पकडू शकता. हंड्रेड पर्सेंट मार्केटमध्ये काही नसतं, सेवन्टी टू एट्टी पर्सेंट की मार्केटमध्ये रिव्हर्सल होऊ शकतं. ते किती दूर जाईल काय होईल त्याविषयी आपण चर्चा करूयात. पण उद्यासाठी मग या दोन लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. एक डाऊनसाईडची लेवल जर ब्रेक झाली तर जो काही डाऊनसाईड चालू आहे मार्केटमध्ये, जो काही प्रेशर आहे ना तो कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करू शकतो. मग इथे एक सपोर्ट आहे, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण आपल्यासाठी महत्त्वाचं जे आहे ना की मार्केट अपसाईड येऊ शकतं का, रिव्हर्सल घेऊ शकतं का, हे कसं ठरणार आहे, जो काही आजचा हाय बनलेला आहे कॅन्डलचा, उद्या एक गॅपअप ओपन होणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो काही हाय बनलेला आहे तो ब्रेक होणं गरजेचं आहे. म्हणजे एक रिव्हर्सलचं पहिलं sign seventy to eighty percent आपल्याला एक खात्री येऊ शकते तेवढी की मार्केट वरती जाऊ शकतं. <clears throat> आता उद्याच्या दिवसापुरता जर विचार करायचा झाला तर अगदी क्लिअर जर तुम्ही पाहायचं झालं तर दोन लेवल मार्क करून ठेवा. एक हॉरिझॉन्टल लेवल मार्क करायचे असेल तसंही करा, किंवा या पद्धतीने जर तुम्ही इथे एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर या पद्धतीने एक ट्रेंड लाईन येते आणि डाऊन साईडला या पद्धतीने एक ट्रेंड लाईन येते. काल परवाच बहुतेक या ट्रेंड लाईनविषयी <clears throat> आपण सॉरी या पॅटर्नविषयी चर्चा केलेली आहे, तुम्हाला आपल्या ब्लॉगला मिळून जाईल ते. तर इथे काय होऊ शकतं, हा जो आहे ना तो नो ट्रेड झोन आहे तुमच्यासाठी. मग जर उद्या मार्केट इथे फ्लॅट ओपन होऊन या पद्धतीचं कामकाज करतोय ना तर उद्याचा दिवस घेऊ शकतं कदाचित, आणि मग त्यानंतर इकडे किंवा इकडे एक ब्रेकआउट ब्रेकडाऊन आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा पहिला सिनेरिओ बनू शकतो उद्या जर मार्केट फ्लॅट ओपन होतोय आणि याच्यामध्येच राहतोय ना तर मार्केट या पद्धतीने काम करू शकतं. हा फ्लॅट ओपन होतोय आणि डायरेक्ट मार्केट खाली जायला सुरुवात करतोय ना तर ही लेवल जर ब्रेक होताना आपल्याला पाहायला मिळते, ही ट्रेंड लाईन जर ब्रेक होताना पाहायला मिळते, लेवलवरती बोलायचं झालं तर खरं तर सहाशे ऐंशी येते. थोडं सेफर साईड तुम्ही काय करू शकता, तेवीस सहाशे साठ ही लेवल जर ब्रेक झाली फ्लॅट ओपनिंगनंतर मार्केट खाली जाते कोणत्याही कंडिशनमध्ये, थोडा वेळ सस्टेन करून जर तेवीस सहाशे साठ ब्रेक होते तर एक चांगली डाऊनसाईड आपल्याला दोनशे ते अडीचशे पॉईंट याच्या खाली दोनशे ते अडीचशे पॉईंट मी बोलत आहे हे लक्षात ठेवा. मग त्यानंतर तुमचं पाचशे ऐंशी हे पहिलं टार्गेट असू शकतं, पाचशे वीस आहे आणि चारशे साठ आहे. या पद्धतीने तुम्ही <clears throat> target त्याच्या खाली ठेवू शकता. तेवीस सहाशे साठ ब्रेक झाला तर आणि अगदी चाळीस पॉईंट स्पॉटवरती तीस ते चाळीस पॉईंट तुम्ही स्टॉप लॉस ठेवू शकता. खरं तर सातशे पाच सातशे वीस पंधरा हा स्टॉप लॉस येतोय, तेवढंही नाही ठेवलं तरीही चालेल. त्यावेळेचा जो काही फॉर्मेशन बनणार आहे ना त्यानुसार तुम्ही स्टॉप लॉस थोडा कमी करू शकता. हे झालं डाऊन साईडचं, म्हणजे फ्लॅट असू देत किंवा गॅप डाऊन ओपनिंग. जर गॅप डाऊन ओपनिंग याच्या खाली झालं ना तर एकदा ही ट्रेंड लाईन टेस्ट करायला मार्केट येऊ शकतं, किंवा मग जो आपला नेहमीचा रूल आहे पहिली पंधरा मिनिटाची किंवा पाच मिनिटाची कॅन्डल पहा, रेड बनतीये, लो ब्रेक होताना ट्रेड प्लॅन करा. मोठी कॅन्डल असेल तर फिफ्टी पर्सेंटला असेल, छोटी असेल तर हायला तुमचा एस एल असला पाहिजे. या पद्धतीने डाऊन साईड डाऊन साईडचे टार्गेट सेमच राहणार आहे. हा एक महत्त्वाचा सपोर्ट होऊ शकतो. आणि त्यानंतर जो अगोदर बनलेला आहे मागच्या फॉलमध्ये जो काही लो बनलेला आहे तो अपसाईड मात्र इंटरेस्टिंग असू शकते. जर मार्केट फ्लॅट ओपन होतोय, वरती येऊन इथे थोडा वेळ सस्टेन करतोय आणि जर या ट्रेंड लाईनचा ब्रेकआउट येतोय, ती लेवल येते आठशे वीस, लक्षात घ्या ही लेवल खूप इम्पॉर्टंट असू शकते, आठशे वीस एक तेवीस आठशे वीस ही जर लेवल ब्रेक झाली ना तर अगदी वीस ते पंचवीस पॉईंटचा स्टॉप लॉस ठेवून तुम्ही एक अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकता. पण त्याचं टार्गेट जास्त मोठं असणार नाही, फक्त तीस ते पस्तीस पॉईंट म्हणजे आठशे वीसच्या वरती तुम्ही जो काही हाय बनलेला आहे ना या पद्धतीने मार्क करून सात आठशे साठ आठशे सत्तर या लेवलसाठी ट्रेड प्लॅन करू शकता. आठशे साठ ब्रेक झाल्याच्या नंतर जे काही वरती टार्गेट येतील ते आपण आता डिस्कस करूयात. जर गॅपअप ओपनिंग होते, लक्षात घ्या, याच्या वरती जर गॅपअप ओपन होते, मार्केट थोडं वेळ सस्टेन करते आणि आठशे पासष्ट आठशे पासष्ट ही लेवल किंवा आठशे पासष्ट आठशे सत्तर पकडा सेफर साईड, तर ही लेवल जर ब्रेक होती आहे तेवीस आठशे पासष्ट आठशे सत्तर ही लेवल ब्रेक होती आहे तर अगदी तेवीस आठशे पस्तीस चाळीस या चार ते पाच पॉईंटच्या झोनमध्ये तुम्ही एक स्टॉप लॉस सेट करून अपसाईडचे ट्रेड प्लॅन करू शकता आणि मग मार्केट जी काही जो काही फॉल आपण शुक्रवारी पाहिलं ना तो कंप्लीट करू शकतो. ती जी लेवल आहे चोवीस हजार सत्तर पंच्याहत्तरची तिथपर्यंत जाण्यासाठी तयार होणार आहे. कदाचित उद्या जाऊ शकतं किंवा एक्सपायरीच्या दिवशी जाऊ शकतं, पण मग त्यासाठी तयार होत आहोत हे लक्षात ठेवा. मग आठशे तीस आठशे चाळीसच्या वरती जर आठशे पासष्ट सत्तरच्या वरती जर आपण निघतोय तर पहिलं टार्गेट हे तेवीस नऊशे तीस हे असू शकतं तुमचं. त्यानंतर चोवीस हजार ही एक सायकोलॉजिकल लेवल आहे आणि चोवीस हजार पंच्याहत्तर ही या लेवलसाठी तुम्ही सॉरी पंच्याहत्तर नाही पासष्ट, तर चोवीस हजार पासष्ट या लेवलसाठी तुम्ही तयार होत आहात हे लक्षात ठेवा. त्याच्या अगोदर याच्यामध्ये नो ट्रेड झोन आहे, इथे एक्स्ट्रा काहीही करायचं नाही आहे. नो ट्रेड म्हणजे नो ट्रेडच आहे. आता तुम्हाला ही रेंज जर प्ले करता येत असेल तर ते जास्त मिळणार नाही, कारण का कदाचित एकाच कॅन्डलमध्ये डाऊन साईड आणि दुसऱ्या कॅन्डलला अपसाईड होऊ शकते. मग तेवढं फास्ट तुम्हाला स्कॅल्पिंग जमत असेल तर तुम्ही करा, अदरवाईज याच्यामध्ये तुम्ही ट्रेड सोडून द्या. ही जी काही ट्रेंड लाईन आहे ती ड्रॉ करून. आता बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं पहा. बँक निफ्टीमध्ये एक उद्या इंटरेस्टिंग सेशन आपल्याला पाहायला मिळू शकतं. का? कारण का ज्या पद्धतीचं कामकाज आज झालेलं आहे किंवा जी मंथली एक्सपायरी आहे ना त्याच्यामध्ये एक चांगलं कामकाज आपल्याला पाहायला मिळू शकतं. जर तुम्ही पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम लावली ना तर तुमच्या लक्षात येईल की काय बनतं आहे. इथे सुद्धा सेम फॉर्मेशन तुम्हाला बनताना पाहायला मिळते. ही एक ट्रेंड लाईन खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करू शकते उद्यासाठी. ती लेवल आहे एकावन्न दोनशेच्या आसपास. एकावन्न दोनशेच्या खाली जर मार्केट निघते ना तर एक डाऊनसाईड आपल्याला पाहायला मिळू शकते. मग पहिलं जे टार्गेट आहे ते असू शकतं, छोटे आहेत पहिले दोन टार्गेट जे आहेत ना एकावन्न शंभर आणि एकावन्न हजार या हे महत्त्वाच्या दोन लेवल आहेत. आणि ती लेवल जर ब्रेक झाली तर मग तुम्हाला हा गॅप फील होताना आणि त्याच्याही खाली मार्केट जाताना मग ती लेवल असू शकते पन्नास आठशे पन्नास आणि पन्नास सहाशे इथपर्यंतचा प्रवास आपण पाहू शकतो. म्हणजे जवळजवळ आठशे ते नऊशे पॉईंटचा फॉल आपण इथून पाहू शकतो. मार्केट जर फ्लॅट ओपन होतं आहे आणि खाली थोडं वेळ सस्टेन करून ब्रेकडाऊन देते किंवा direct breakdown direct gap down होतं आहे, इथे येऊन रिटेस्ट होईल आणि या पद्धतीचं फॉर्मेशन आपल्याला पाहायला मिळू शकतं. आता अपसाईड काय आहे, इथे सुद्धा हा झोन जर तुम्ही घेतला तर इथे नो ट्रेड झोन आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण उद्या एक्सपायरी आहे, ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन देण्याची शक्यता खूप जास्त आहे. पण याच्यामध्ये जोपर्यंत आहे ना स्ट्रिक्टली नो ट्रेड आहे. बँक निफ्टीमध्ये तरी तुम्ही निफ्टीमध्ये तरी तुम्ही ट्राय करू शकता, इथे करायचं नाही आहे. एक्सपायरीमुळे प्रीमियम इरोजन खूप फास्ट होईल आणि जे काही तुमचे ऑप्शन असतील ते झिरो करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. मग उद्यासाठी अपसाईडची जी लेवल आहे ती आहे एकावन्न चारशे वीस, जो की आजच्या हायच्या आसपास सुद्धा आहे. एकावन्न चारशे वीस जर उद्या कोणत्याही केस नाही, flat, gap up, gap down, फक्त गॅप अपच्या केसमध्ये काय लक्षात ठेवा, मोठं गॅप अप होतं आहे आणि मार्केट लगेच याच्या आतमध्ये येते ना, तर मात्र थोडं अवॉइड करायचं आहे. बाकी जर गॅप अप होतोय, थोडं वेळ सस्टेन करते तर ही लेवल आहे. मग हे जर ब्रेक झालं तर हा पूर्ण गॅप आपल्याला उद्या फील होताना पाहायला मिळू शकतो, जो की तुम्हाला बावन्न हजाराच्या पार घेऊन जाऊ शकतो. हे फायनल टार्गेट झालं. पण मध्ये काय करू शकता, जर फ्लॅट ओपन होतं इथे सस्टेन करून जर ब्रेकआउट येतोय चारशे वीस चारशे पन्नासच्या आसपास, तर पहिलं टार्गेट हे एकावन्न पाचशे पन्नास, त्यानंतर सातशे पन्नास आणि त्यानंतर बावन्न हजार. आणि जर शॉर्ट कव्हरिंग आपल्याला पाहायला मिळालीच याला कदाचित उद्या, तर तुम्हाला बावन्न दोनशे पन्नासपर्यंतचा प्रवाससुद्धा पाहायला मिळू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला तयार राहायचं आहे. एक्सपायरी आहे, मंथली एक्सपायरी पहिल्यांदाच आपण फेस करतोय, पाठीमागे एकदा झाली, परंतु पूर्ण ज्याच्यामध्ये एकही विकली एक्सपायरी आपण पाहिलेली नाही आहे, डायरेक्ट मंथली एक्सपायरी पाहतोय. तर या लेवल आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणजे बावन्न हजार हा गॅप फिल होताना पाहायला मिळेल याच्यावरती जर मार्केट निघतंय तर. आणि दुसरं फायनल टार्गेट हे इथपर्यंत म्हणजे बावन्न दोनशे पन्नासपर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो. बाकी जिथे जिथे नो ट्रेडिंग झोन आहे ना तिथे अवॉइडच करा ट्रेड करण्याचं. आणि अजूनही सांगतो, क्वांटिटी कमी करा. तुमच्या जे काही क्वांटिटीने तुम्ही ट्रेड करत असाल क्वांटिटी कमी करा आणि तुमच्या स्टॉप लॉसवरती फोकस करा. एस एल गेला तर तो गेला, जाऊ दे, पुन्हा तुमच्या रेंजमध्ये आल्यावरती खरेदी करा. मध्ये आधी खरेदी करायचं नाही आहे. बरेच लोकांचं काय होतं, सपोज इथे तुमचा एस एल आहे आणि ट्रेड इथे करते आणि हे तुमचं टार्गेट आहे, एक उदाहरणासाठी सांगतो, तर मध्ये इथे बाय करून काही फायदा होत नाही, कारण की तुमचा एस एलही मोठा होतो आहे आणि टार्गेट त्या मानाने छोटं होतं आहे. म्हणून शक्यतो मार्केटला इथपर्यंत येऊ द्यात या रेंजमध्ये, म्हणजे जर तुमचा एस एल इथे असेल या रेंजमध्ये आलं तर एस एल छोटा होईल, टार्गेट मोठं होईल. या केसमध्ये एस एल गेला तरी जास्त फरक पडणार नाही. असेच सिनेरिओ शोधायचे, आपल्या लेवलला आलं तरच सध्या तरी ट्रेड करायचा आहे. <clears throat> बाकी ही जर माहिती आवडत असेल तर नक्की आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.